नमस्कार मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण पाहत आहोत बी ए भाग तीनच्या मराठी साहित्य या विषयाच्या पाचव्या सेमिस्टर संदर्भात आणि संकल्पना विचार या पुस्तकासंदर्भात. मित्रांनो, आज आपण पाहूया दुसरं प्रकरण, ललित साहित्याचे स्वरूप. आता आपण पाहिलेलं आहे की ललित साहित्य, आता एक लक्षात घ्या मित्रांनो की आपण जे शिकतो आहे म्हणजे बी ए फर्स्ट इयर पासून तुम्ही जे शिकत आलेले आहे, काय शिकत आलेले आहे? कथा, कविता, नाटक, कादंबरी, आत्मकथन, हे सगळे प्रकार तुम्ही शिकत आलेले आहे. हे सगळे प्रकार म्हणजे कोणते प्रकार आहे? ललित साहित्याचे प्रकार आहे. ओके, हे ललित साहित्याचे प्रकार आहे. आता तेच पाहूया आपण की ललित साहित्याचं स्वरूप कसं असतं. आता खरं म्हणजे हे मी तुम्हाला नव्याने सांगण्याचं कारण नाही आहे, कारण तुम्ही फर्स्ट इयर पासून शिकत आहात ललित साहित्य कसं असतं, मग कादंबरी कशी असते, का नाटक कसं असते, कथा कशी असते, कविता कशी असते, हे तुम्ही शिकलेलं आहे. त्यामुळे हे प्रकरण तुम्हाला अत्यंत सोपं जाणार आहे आणि सहज समजणार आहे, कारण कारण तुम्ही आतापर्यंत ते शिकलेलेच आहेत. मित्रांनो, आता ललित साहित्य कशाला म्हणावं? खरं म्हणजे तुम्ही शिकले, पण पहिल्यांदाच तुमच्या समोर ललित साहित्य म्हणजे ललित साहित्य म्हणजे काय अशी व्याख्या समोर येते आहे. आता ललित साहित्य कोणाला म्हणावं? तर मित्रांनो तुम्हाला माहित आहे, कथा, कविता, नाटक, कादंबरी, आत्मकथन यांना काय म्हणावं? ललित साहित्य म्हणावं. ओके, आता ललित म्हणजे काय? ललित ललित हा जो शब्द आहे, ललित म्हणजे काय? तर ललित या शब्दाचा अत्यंत छान अर्थ आहे. कारण आपण म्हटलं की ललित साहित्याचं पहिलं प्रयोजन काय? मनोरंजन आहे. तुमच्या मनाचं मनोरंजन करणे आहे आणि आनंद प्राप्ती हे त्याचं प्रधान हेतू आहे. मग आता ललित म्हणजे काय? तर ललित म्हणजे सुंदर. जसे तुम्ही सुंदर आहात, ललित म्हणजे काय? तर सुंदर, सुरेख, सौंदर्यपूर्ण, मोहक, शास्त्रीय किंवा चित्ताकर्षक किंवा काय चित्ताकर्षक म्हणजे चित्त आपलं आकर्षून घेणारे, चित्ताकर्षक, आल्हाददायक, रम्य, त्यानंतर सुखकारक, मधुर, गोड, कोमल, मृदू, तरल, हलका फुलका, कौशल्यपूर्ण, कलापूर्ण, सुसंस्कृत आणि मित्रांनो शुद्ध आणि श्रेष्ठ. बघा ललित शब्दाचे किती अर्थ आहे. आणि एक लक्षात घ्या, हे सगळेच अर्थ आपल्या मनाला, आपल्या सर्वांगाला प्रफुल्लित करणारे आहे. म्हणजे ललित साहित्य कसं आहे? ललित साहित्य आपल्याला आनंद देणार आहे, ते ललित साहित्य. ललित म्हणजे लालित्य, लालित्य म्हणजे सौंदर्य. सोपा शब्द आहे मित्रांनो. ललित म्हणजे लालित्य, लालित्य म्हणजे सौंदर्य. सौंदर्याच्या अंगाने, सौंदर्याच्या अंगाने जो काही लेखक आपले जीवनातून जीवनानुभव व्यक्त करतो त्या साहित्याला ललित साहित्य असं म्हणायचं. बघा, वरील जे काही आपण ललित शब्दाचा अर्थ पाहिलेला आहे, ललित साहित्य म्हणजे काय, जो काही आपण ललित शब्दांचा शब्दार्थ पाहिलेला आहे त्या वरील शब्दार्थांचा एकत्रित सौंदर्य असेल, श्रेष्ठ असेल, सुसंस्कृत असेल, आल्हाददायक असेल, रम्य असेल, हे जे वरील शब्दाचे अर्थ आहे या सर्व शब्दांचा एकत्रित किंवा मुक्त प्रत्यय देणारे लेखन किंवा साहित्य म्हणजे ललित साहित्य आहे. मग तुम्हाला कवा कविता आठवत असेल, कवितेचा कवितेमधून आपल्याला मुक्त निर्भय आनंद मिळतो. पुढची वेणी मागे, मागची वेणी पुढे, रस्त्याने फेकत फेकत कोणाकडे पाहून न पाहिल्यासारखं करायचं असतं, हे वयच असं असतं, जेव्हा मनात काय चाललं ते नजरेने सांगायचं असतं. आवडली मित्रांनो कविता? कविता आवडली. काय आवडली? कारण छानपैकी असं आल्हाददायक वृत्तीने ती मुलगी मागची वेणी पुढे पुढची वेणी मागे रस्त्याने फेकत फेकत कोणत्या तरी दीपककडे पाहते, पण तरीही न पाहिल्यासारखं करते आहे. हे तरुणाचे तारुण्याचे नवलाईचे दिवस कोणाला आवडणार नाही, म्हणून कविता आवडली. म्हणजे कवितेमध्ये काय रम्य आहे, सुख आहे, आनंद आहे, आल्हाददायक आहे, ऐश्वर आहे, सौंदर्य आहे, हे सगळे आहे. म्हणून ललित साहित्य म्हणजे हे असं असतं. आता मित्रांनो, शब्द ललित साहित्याचे अत्यंत महत्वाचे माध्यम असते किंवा मूलद्रव्य असते शब्द. कारण जे काही शब्द आहे, जे काही साहित्य आहे, ललित साहित्य आहे, ते कशाच्या माध्यमातून व्यक्त होते? शब्दांच्या माध्यमातून व्यक्त होते. आणि म्हणून मग ललित साहित्याचे जे मूलद्रव्य आहे ते शब्द आहे. आणि मग शब्दच ध्वनिरूप किंवा मग लिखित रूप अशा दोन्ही पद्धतीने ललित साहित्य निर्माण होतं. जसं एखादं ध्वनिरूप आपण यासाठी म्हणू की मौखिक, त्याला लिखित नाही, त्या भाषेला लिपी नाही आहे, तर ते मौखिक रूपानं ध्वनी ते व्यक्त होतात. आणि मग पहिली माझी ओवी ग शंकराला, दुसरी माझी ओवी ग, अशा पद्धतीने जे आपण म्हणतो हे परंपरेने आलेलं आहे. हे जे शब्दांच्या माध्यमातून आलेलं आहे, हे मौखिक पद्धतीने आलेलं आहे. आणि दुसरं जे आपण आज कविता पाहतोय, लिहितो, वाचतोय, ती लिखित रूपात आलेली आहे. दोन्हीही गोष्टींचं माध्यम मूलद्रव्य हे शब्द आहे. मग ते शब्द दोन प्रकारचे असतील, एक तर मौखिक असेल किंवा लिखित असेल. आता शब्दांचे आणखी दोन रूप असतात मित्रांनो ललित साहित्यामध्ये, एक ध्वनिरूप असते आणि एक लिखित रूप असते. आता ध्वनिरूप म्हणजे काय, तर मी तुम्हाला असतो मी असं म्हणतोय की माझ्या हुशार विद्यार्थ्यांनो, हे वाक्य लिहिलेलं आहे का? नाही, ध्वनी आहे. माझ्या हे ध्वनी आहे, हे ध्वनीचं मुख्य रूप असतं. आणि मग हे जे ध्वनी आहे मी लिहितो, माझ्या हुशार विद्यार्थ्यांनो, मग हे लिहितो, मग हे लिखित रूप झालं. पहिल्यांदा ध्वनी जे दिसत नाही, फक्त ऐकायला येतात, त्याचे परिणामही जाणवतात, ते दिसत कुठेच नाही. ते ध्वनी खरं म्हणजे भाषेचं आणि शब्दांचं मूलतत्व हे ध्वनी आहे, मूळ ध्वनी आहे. नंतर ते भाषेमध्ये लिहिलं जातं, लिपिबद्ध होतं. अशा पद्धतीने ललित साहित्याचं मूलद्रव्य काय तर शब्द आहे. आणि शब्दांचं ध्वनी आणि लिखित रूप हे फार महत्वाचं असतं ललित साहित्यामध्ये. आता मित्रांनो, ललित साहित्यासंदर्भात काही लोकांचं काय मत आहे, तर काही लोक म्हणतात की ललित साहित्याचे दोन प्रकारात त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे, एक गद्य आणि पद्य. हा भाग जरी थोडा वेगळा सोडला तरी साहित्याचे दोन प्रकार, एक शास्त्रीय साहित्य आणि एक ललित साहित्य. एक लक्षात ठेवा मित्रांनो, शास्त्रीय साहित्य आणि ललित साहित्य. आता ललित साहित्य तुम्ही जे आतापर्यंत अभ्यासात आलेले आहे ते ललित साहित्य. शास्त्रीय साहित्य म्हणजे काय, तर ज्यामधून शास्त्र आहे, ज्यामधून शास्त्र व्यक्त होते. आता शास्त्र म्हणजे काय, तर शास्त्राचं एक लक्षण असतं, बाप दाखव नाही तर साध्य कर. म्हणजे असं म्हणता म्हणता येत नाही की ये माझ्या घरी जेवायला, असं म्हणता येत नाही. जेवायला बोलवायचं असेल तर तारीख द्यावं लागते, वेळ द्यावं लागतं, मेनू सांगावं लागतं आणि त्या दिवशी आपण पूर्ण तयारीनिशी त्याच्या स्वागतासाठी उभं राहावं लागतं. शास्त्रामध्ये हे असं होतं. आंघोळीला पाणी, गरम पाणी टाक असं म्हणून भागत नाही, तर तिथे गरम पाणी म्हणजे किती अंश डिग्री सेल्सिअस असं म्हणावं लागतं. पृथ्वीपासून चंद्र किती दूर आहे, बराच दूर आहे असं मोघम वाक्य चालत नाही, तर चंद्र आणि सूर्य पृथ्वी याचं अंतर नेमकेपणाने मोजून द्यावं लागतं. या माणसाच्या शरीरात किती हिमोग्लोबिन आहे, आहे बरा दिसते ना तर बरंच हिमोग्लोबिन आहे असं म्हणता येत नाही. हिमोग्लोबिनचे पॉईंट काढावे लागते, पाच पर्सेंट, दहा पर्सेंट, अकरा पर्सेंट, तेरा पर्सेंट नेमकेपणाने द्यावं लागते. हे शास्त्रामध्ये असतं. मुद्दा काय, तर शास्त्रामध्ये अचूकता असते, नेमकेपणा असते, स्पष्टता असते. आणि म्हणून मग शास्त्रीय जे वाङ्मय आहे, जसं राज्यशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल किंवा आणखी तुमचं मानसशास्त्र असेल, जीवशास्त्र असेल, एच टू ओ म्हणजे एच टू ओ, भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, हे शास्त्र आहे. शास्त्रामध्ये अचूकपणा असते. शिवाजीने अफजल खानला या या दिवशी या या तारखेला अशा अशा पद्धतीने मारलं, हे इतिहास हे एका अँगलनी शास्त्र आहे आणि इतिहास हे दुसऱ्या अँगलनी साहित्य आहे असंही होतं, पण बाकी मात्र शास्त्र आहे. तर दोन प्रकार, शास्त्रीय वाङ्मय आणि ललित वाङ्मय. आपण मराठीमध्ये जे शिकतो ते ललित वाङ्मय शिकतो. आणि एक लक्षात ठेवायचं, ललित वाङ्मयाचं प्रामुख्याने जे आवाहन असतं ते हृदयाला असतं आणि शास्त्रीय वाङ्मयाचं जे आवाहन असतं ते मेंदूला असतं, डोक्याला असतं. आणि म्हणून मग ललित साहित्य शिकणारे माणसं थोडे अधिक भावनाशील असतात की काय, पण त्यांचं आवाहन हे हृदयाला असतं, कारण त्याची निर्मिती ही हृदयापासून होत असते.
डोकं त्यावर थोडं संस्कार करते, पण महत्वाचं हृदयापासून होत असते. आणि म्हणून मित्रांनो एक लक्षात ठेवायचं की शास्त्र साहित्याचे दोन प्रकार, शास्त्रीय वाङ्मय आणि ललित वाङ्मय. दुसरं की शास्त्रीय वाङ्मय हे तर्कनिष्ठ असतं, ते भावनात्मक नसतं, ते बुद्धिनिष्ठ असतं, तर्कनिष्ठ असतं, बुद्धिनिष्ठ असतं आणि ते वस्तुनिष्ठ असतं. जसं आहे तसंच. ललित वाङ्मय तसं नसतं. ललित वाङ्मय हे भावनिक असतं, भावनात्मक असतं, ते व्यक्तिनिष्ठ असतं. जो प्रसंग आहे, जी घटना आहे, ती घटना त्या व्यक्तीला कशी भावली आणि जी त्याने भा जी त्याला भावली ती त्याने कशी सांगितली हे महत्वाचं असतं. म्हणून ललित साहित्य हे व्यक्तिनिष्ठ असतं. ललित साहित्यामध्ये मित्रांनो की प्रतिभा शक्तीचे आविष्कार असतात, कल्पना शक्तीचे आविष्कार असतात, भावना असतात, सौंदर्य असतात आणि आणि सर्वात महत्वाचं जीवन विचार असते, मूल्य असतात, नैतिकता त्यामधून सांगितली जाते. मित्रांनो ललित साहित्याचे स्वरूप पाहत असताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आधी पद्य काव्यालाच साहित्य असं म्हटलं जायचं. प्राचीन काळामध्ये जे साहित्य ही संकल्पना होती ना ती काव्यालाच म्हटल्या जायची, पद्यालाच म्हटल्या जायची. कारण तुम्ही एक लक्षात ठेवा की शाकुंतल हे नाटक आहे, कशामध्ये आहे तर पद्यामध्ये आहे. महाभारत रामायण ही कशामध्ये आहे तर पद्यामध्ये आहे. खरं म्हणजे महाभारत रामायण आपण सिरियल बघितलेली आहे, नाटक बघितलेले आहे, पण ते कशामध्ये आहे तर पद्यामध्ये आहे. प्राचीन साहित्य जे जे आहे ते पद्यामध्ये आहे, काव्यामध्ये आहे. आता का काव्यामध्ये आहे याचं कारण तुम्हाला माहित असेल, कारण काव्य पाठ करायला त्यावेळची जनता अशिक्षित होती. काव्य कविता पाठ करायला सोपं जातं आणि काव्याचे एक वेगळे लक्षण असतं, अल्पाक्षर बहुवार्थक. कमी अक्षरामध्ये जास्तीत जास्त अक्षर भरणे हे काव्याचं लक्षण असतं. म्हणून काव्य पद्य हे पाठ करायला सोपं जातं. म्हणून प्राचीन सर्व ग्रंथ हे पद्यामध्ये आहे. म्हणून पद्यच म्हणजे जणू काही साहित्य असं त्यावेळेस मानलं जायचं. मित्रांनो आता ललित साहित्यामध्ये आणखी काय होतं की ते वास्तवाचा आधार घेतला जाते. ललित साहित्य हे पूर्णतः कल्पित नस कल्पित नसतं, त्यामध्ये पूर्ण कल्पना नसते, तर वास्तवाचा आधार घेतला जाते. वास्तवाच्या मुशीतून जे तयार होतो ते जसंच्या तसं व्यक्त न करता त्यावर कल्पनाशक्ती घोळून आपल्या प्रतिभाच्या माध्यमातून लेखक ते लोकांना सांगत असतो. मग बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की हे कल्पित की वास्तव? जेव्हा असं होतं तेव्हा लेखकाची उत्तुंग प्रतिभाशक्ती यशस्वी झाली आणि चांगली आहे असं लक्षात येतं. मित्रांनो पुन्हा एक आपल्या लक्षात येते की स्वरूप पाहत असताना ललित साहित्यामध्ये काय असतं, तर ललित साहित्याचे सहा तत्व आहेत, जे की आशय, रूप, भाषा, विचार, कल्पना आणि सौंदर्य या तत्वानुसार ललित साहित्य निर्माण होतं. त्यामध्ये सौंदर्य हा अत्यंत महत्त्वाचा गुणच आहे. त्यामध्ये सौंदर्य असावाच, आशय असावं, त्याचा एक रूपबंध असावं, त्याची एक भाषा असावी, त्याची एक कल्पना असावं आणि त्यामध्ये विचार असावा. श्यामची आई ही कादंबरी आहे, पण जेव्हा श्याम आंघोळ करून त्या ओल्या मातीवर पाय ठेवण्यात जातो तेव्हा त्याला असं वाटतं की आपले पाय त्या ओल्या मातीने खराब होईल. तेव्हा आईला म्हणतो की आई, माझे पाय मातीने खराब होऊ नये म्हणून तुझा पदर पसर. आई पदर पसरते आणि त्याच वेळेस म्हणते की बाळा श्याम, पायाला माती लागू नये म्हणून जपतोस तसा मनाला माती लागू नये, घाण लागू नये म्हणून जप बरं का. किती मोठा विचार, किती मोठा विचार आहे. हा विचार ललित साहित्यामधून येतो. मित्रांनो, लेखकाचे नाते जे आहे ते त्या मातीशी असते, त्या अनुभवाशी असते, त्या व्यक्ती घटना प्रसंगाशी असते आणि म्हणून त्याचे जे अनुभव आहे ते अनुभव आणि तो असा एकजीव झालेला असतो. त्याच पद्धतीने की आकलन हे ऐहिक आणि बौद्धिक पातळीवर त्याचं असतं आणि ते जे करतोय तो स्वकथनात्मक करतो. म्हणजे त्याचं जे आकलन आहे मित्रांनो ते भावनिक पातळीवरचं असतं आणि भावनिक पातळीवर तसंच जसं घेतलं तसंच व्यक्त करतो का? नाही, भावना नष्ट होतात आणि टिकतो काय तर विचार टिकतो. म्हणून भावनिक पातळीवर जरी नातं असलं तर त्यामध्ये त्याच्या प्रतिभाशक्तीने ते वास्तवाचं रूप काल्पनिकता घोळून त्याला वैचारिक रूप देऊन तो व्यक्त करत असतो. कोणत्याही कलाकृतीतून जर निव्वळ मनोरंजन होत असेल तर ती कलाकृती पूर्ण काळ टिकणार नाही. वास्तवाचा गंध आणि वैचारिकतेचा सुगंध असल्याशिवाय कोणतीही ललित कलाकृती अजरामर होणार नाही. अजरामर होण्यासाठी त्याला हे असं करावंच लागतं. आणखी मित्रांनो, आत्मनिष्ठ हे एक त्याचं वैशिष्ट्य असते. जे काही अनुभव घेतले त्या अनुभवासोबत तो एकनिष्ठ असतो, प्रामाणिक असतो. जी काही कलाकृती तुम्ही निर्माण करता, जे काही साहित्य तुम्ही निर्माण करता, जे काही तुम्ही काम करता, जे काही जो काही तुम्ही अभ्यास करता, त्या अभ्यासासोबत, त्या कामासोबत, त्या अनुभवासोबत एकनिष्ठ राहिलं पाहिजे, प्रामाणिक राहिलं पाहिजे. जो जेव्हा आपण त्या गोष्टीसोबत प्रामाणिक राहू तेव्हाच ती कलाकृती, तेव्हाच ते काम अधिक चांगलं होतं. हा तुमचाही अनुभव आहे. म्हणून लेखक त्या कलाकृतीसोबत एकनिष्ठ राहतो, प्रामाणिक राहतो. मित्रांनो, वास्तवासोबतच कल्पनाही असते आपण असं म्हटलेलं आहे. पण एखादं साहित्य पूर्ण काल्पनिक असतं का? नाही. ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, हवेवर भारे बांधता येत नाही. निश्चितच नाही. भारा बांधण्यासाठी त्याला जमिनीचा स्पर्श असावा लागतो.
जमीन असावी लागते. एखादी कथा, एखादी गोष्ट, एखादी कलाकृती व्यक्त करण्यासाठी, सांगण्यासाठी, तयार करण्यासाठी वास्तवाचा आधार असावा लागतो. कारण आपण सगळे वास्तव जीवन जगत असतो. वास्तवामधले काही अनुभव तो लेखक घेतो आणि त्या अनुभवाला आपल्या कल्पनेच्या माध्यमातून, त्या कल्पनामध्ये त्यामध्ये कल्पना मिसळून तो तुमच्यासमोर व्यक्त करतो. वास्तव असावं लागतं. वास्तव आणि कल्पना यांचं संमिश्रण म्हणजे साहित्यकृती. मित्रांनो, दुसरं एक आपण पाहूया की ललित साहित्यकृती आणि समाज आणि संस्कृती यांचा काही संबंध आहे का? यांचा संबंध आहे. मित्रांनो, जे काही आपण जगतोय की जे काही आपण माणसाला माणूस पण आलेला आहे, यामध्ये संस्कृतीचा मोठा वाटा आहे. आणि संस्कृती कशावर पोसल्या जाते? तर संस्कृती या ग्रंथांवर पोसल्या जाते, साहित्यावर पोसल्या जाते. आता साहित्य कोणते? तर मग महाभारत म्हणूया, रामायण म्हणूया, किंवा आणखी बौद्ध साहित्य म्हणूया, जैन साहित्य म्हणूया, यावर आपण पोसल्या गेलो आहे. आपण जे आज माणसासारखं वागतो ते कशाच्या भरोश्यावर? आपण म्हणतो की नाही, ती संस्कृती आहे. खोटं बोलायचं नाही. का खोटं बोलायचं नाही? तर संस्कृतीने सांगितलं म्हणून. नेहमी सत्य बोलावे, म्हणजे परिस्थिती पाहून सत्य बोलावे, नेहमी सत्य बोलावे असं का म्हणतो आपण? तर संस्कृतीने सांगितलेलं आहे. संस्कृती म्हणजे काय? तर जे काही प्राचीन ग्रंथ निर्माण झालेले आहे, जे काही प्राचीन माणसं, प्रतिभासंपन्न माणसं निर्माण झालेले आहे, त्यांनी जे माणूस अधिक विकसित व्हावा, नैतिक व्हावा यासाठी जे लेखन करून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर काळानुसार त्यावर संस्कार केले गेलेले आहे, ती संस्कृती. संस्कृती माणसाला तारते, संस्कृती माणसाला मोठं करते, संस्कृतीच माणसाला माणूस पण प्रदान करते. आणि ही संस्कृती कशाच्या भरोश्यावर जगलेली असते? तर साहित्याच्या भरोश्यावर. मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की भाषा मरते म्हणजे संस्कृती मरते. भाषा मरते म्हणजे काय? त्या भाषेमध्ये निर्माण झालेलं साहित्य मरते म्हणजेच पर्यायाने संस्कृती मरते. आणि संस्कृती मरते म्हणजे काय? तर मग माणूस नष्ट होतो. माणूस नष्ट होतो म्हणजे काय? माणसाचं माणूस पण नष्ट होतं. म्हणून भाषा महत्वाची आणि त्या भाषेमध्ये निर्माण झालेलं संस्कृत साहित्य महत्वाचं. साहित्य खरं म्हणजे समाजात जे काही घडतं त्यावरून साहित्य निर्माण होतं. समाजच साहित्याला दिशादर्शन करतो आणि जे काही साहित्य निर्माण होतं त्या साहित्यावरून समाज एक उपदेश घेतो आणि समाजाला साहित्य दिशादर्शन करतो आणि तिथे संस्कृती निर्माण होते. अशा पद्धतीने साहित्य, समाज, संस्कृती यांचा अन्योन्य असा संबंध आहे, सहसंबंध आहे.
तीनही गोष्टी एकास एक जोडलेल्या आहेत. म्हणून मित्रांनो, संस्कृती टिकवायची असेल तर साहित्य टिकवावं लागेल, साहित्य टिकवायचं असेल तर समाज टिकवावा लागेल, समाज टिकवायचा असेल तर साहित्य टिकवावं लागेल. हे असं दोघा तिघांची ही कडी आहे. ही कडी ललित साहित्याचं स्वरूप या अनुषंगाने आपल्याला उकलता येईल. हे ललित साहित्याचं समाजाला मोठं देणं आहे, मोठी देणगी आहे. कारण जे काही वाङ्मय आतापर्यंत आलेलं आहे, महाभारत असेल, रामायण असेल, बौद्ध साहित्य असेल, जे काही आहे, तर ते सगळं ललित साहित्यातून आलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीने ललित साहित्याचं स्वरूप कसं आहे तर मग असं आहे. धन्यवाद.